कोल्हापुरातील shahu maharaj यांच्या नवीन राजवाड्यात पारंपरिक पद्धतीनं गणेशाचं आगमन झालं. पारंपरिक वाद्याचा गजर करत पालखीतून ganesh विराजमान झाले.
shahu maharaj त्याचबरोबर malojiraje आणि sambhajiraje विराजमान आहेत, तो
खासदार shahu maharaj छत्रपती, माजी खासदार sambhajiraje यांच्या हस्ते वाड्यातील ganesh मूर्तीचं पूजन झालं. ही ganesh मूर्ती शाडूपासून बनवलेली आहे. दरवर्षी राजवाड्यात शाडूपासून बनवलेल्या मूर्तीची प्रतिष्ठापना होत असते.
शाही लवाजम्यासह छत्रपती घराण्याचा बाप्पा आहे तो आता नवीन राजवाडा या ठिकाणी दाखल झालेला आहे. जे मानकरी आहेत ते मानकऱ्यांनी या ठिकाणी ganpati बाप्पाला घेऊन ते नवीन राजवाड्याच्या प्रांगणामध्ये आलेले आहेत. या ठिकाणी खासदार shahu maharaj त्याचबरोबर malojiraje आणि sambhajiraje हे बाप्पाचे या ठिकाणी स्वागत करतील आणि त्याच्यानंतर मग नवीन राजवाड्यामध्ये बाप्पा विराज.
आणि या बातम्यांसोबत बुलेटिनमध्ये वेळ झाली छोट्याशा ब्रेकची. पाहत राहा.